लाईव्ह करून दो सभासद मा मित्रमंडळी काही काही मग झाली काल थर्टी फर्स्टची पार्टी. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचं आनंदमय, सुखदाय आणि भरभराटी जाऊ तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दोन हजार चोवीस.
धन्यवाद धन्यवाद सरपंच साहेब, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा तुम्हाला सरपंच साहेब.
Thank you thank you Shantaram. हो सरपंच साहेब, वर सरपंच पार्टी पार्टी एक नंबर झाली, पार्टी एक नंबर, जबरदस्त पार्टी केली मी. चिकन मटन अं, दारू ना मस्त की वाला शिंगा शिजवलता, तुरिया शिंगा शिज शिजविल मी, मस्त एक नंबर पार्टी केली. मा मित्र मा मित्रकडे गेला काय माहिती, शिवलाल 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 पण आम्ही जोरदार पार्टी केली. नाही डेनगी भाऊजी.
या गजनीकडून पण नवीन वर्ष तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हो हो, मी पण शिवलांना सकाळी जोडला होतो पार्टीला. एक नंबर मजा आली पार्टी, मस्त. आम्ही तर साऊंड वगैरे लावलेला मस्तपैकी, खूप धमाल केली. आणि बारा नंतर तर जाम नाचलो आम्ही, जबरदस्त नाचलो एकदम. आम्ही एकदम फुल झालो फुल झालो एकदम. साप तराट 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 झालो, तराट एक नंबर तराट.
अरे काय काय तुम्ही काय स्वतः पार्टी केली? अरे मी अख्खी गावाला पार्टी दिली ती, माझ्यातर्फे पार्टी दिली ती, तुम्ही आलं नाही आलं नाही, तुमची चुकी आहे ती. तुम्ही यावं पाहिजे ना. मी माझं तुम्ही केला खर्च केला, मी सगळा खर्च केला ना. हे बघ सगळं आलं तर शांताराम भाऊ, अं, गजनी, जीवन सगळी ना बरीच गावांची मित्रमंडळी होती सगळी, जाम जोरदार फुल एन्जॉय केला काल रातचे. अरे सरपंच भाऊ सरपंच भाऊ काय बोलू काय बोलू काय बोलू काही समजच नाही म्हणा. मी तर सकाळपासून फुलत होते, काय मला लक्ष नाही राहिलं. मी ना शिवलाल ना मी आम्ही दोघं फुलं होतो ना डेनके भाऊजी आम्ही तिघं फुलं होतो. सकाळपासून आम्ही दारू पिऊ मागे होतो सकाळपासून. किती बाटल्या पिल्या त्या पत्त्याच नाही, बाटल्या बाटल्या पितो बसा मी. आम्ही काय अख्खे माझाटलं होतं तर काय येणार तुमच्या पार्टीला, आम्ही अगोदरच फुल झालो ते काय.
सरपंच आहे सरपंच साहेब, पार्टीला काय काय ठेवलं काय काय ठेवलं सांगता का नाही आम्हाला पार्टीला? आम्ही तर आलो नाही, पण बोला का नाही काय विषय विषय बोला बोला. थर्टी फर्स्टला काय काय पार्टीला ठेवलं तुम्ही?
अरे सगळं ठेवील तर बुजिंग, चिकन, लॉलीपॉप, मटन, मच्छी, अं, काय साकण्याला लागेल ते सगळं ठेवील तर न ग- खंब, बियर, गावठी, इंग्लिश सगळे सगळं सगळं ठेवील तर काय कमी नाही केलं कोणाला. जेवढे आपले मित्रमंडळांना सर्वांना खुश केलं एकदम एक नंबरमध्ये.
वा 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 वा, ग्रेट ग्रेट सरपंच साहेब, ग्रेट ग्रेट. आम्ही आता नेक्स्ट पार्टी नक्की येऊ बघ. आम्ही काय करणार, आम्ही फुल मालता, आम्हाला चालवाय शोध नाही, आम्ही गाडवं पडेल तो काय तिघे बोलून फायदा नाही मिळत. नंतर आम्ही आले नाही का तुमची पार्टी नक्की आले हो. <laughs>
अरे सरपंच भाऊ सरपंच मस्त फुकट पाटील ती फुकट पाटील ती, वा वा जाम पैसा आला रे सखाराम काका, जाम पैसा आला रेणके काका, मजा मजा आहे तुमची, मजा आहे तुमची.
अरे जीवन जीवन कने मजा कने मजा. हा आम्ही पैसे काढले तर पैसे काढले तर पैसे काढून पार्टी केली. काही सकाराम थोडी पार्टी केली मला, आम्ही पैसे काढून पार्टी केली तिघं मिळून. तिघं पैसे काढले आम्ही, पैसे काढून पैसे पार्टी केली. पंधरा पंधराशे रुपये काढले तिकडून, साडेचार हजार मला माणसा त्या मस्त जोरात पार्टी केली आम्ही.
हो हो डेनके भाऊ बरोबर बरोबर आम्ही पैसे काढून पार्टी केली ती.
तुमच्यासारखं तुमच्यासारखं आम्ही काही फुकट नाही खावा खावा गेलो, आम्ही स्वतः पैसे काढून पार्टी केली, समजलं का? हा तुम्ही सरपंच साहेब पार्टी केली, तुम्ही फुकट खावा गेला फुकट खावा गेला तर हा आम्ही पै- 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 पैसे काढून पार्टी केली.
हो डेनके काका, डेनके काका, नीट बोला, नीट बोला. हा, मी ते बोलू नका. आम्ही काय फुकट नाही गेलो, फुकट नाही गेलो. आम्ही ते काम करतो गावाकरती, समजलं ना? फुकट नाही गेलो, समजलं ना? आम्हाला काय फुकट अं, फुकट खावा नाही गेलो, समजलं ना? आम्ही काय फुकट खात नाही. आम्हाला बोलविल तर म्हणून आम्ही गेलतो, समजलं ना? हो, चिडू नका, चिडू नका, चिडू नका, अजिबात चिडू नका. नवीन वर्ष, नवीन वर्ष पहिला दिवस आहे जा. दोन हजार चोवीस ना तुम्ही रागावता, मस्करी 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 केली रे बाबा. तुमची मस्करी केली, मस्करी नाही करू शकत का? हा, लगेच चिडला तुम्ही तिघं पण. हा, काय काय यार, मस्करी केली आहे. नवीन वर्षात तुम्हाला मस्करी केली. हे काय पद्धत आहे, पद्धत आहे मस्करी करवायची? अही मस्करी करते कोणी? कोणच्या मनाला लागल हा तर अही अही मस्करी करायला तुम्ही? हा,
आम्हाला तर मस्करी अजिबात नाही वाटली, तुम्ही तर सिरियसमध्ये बोलत होता डेनके काका. यार काय काय चाललं, काय चाललं नवीन वर्ष तुमचं? नवीन वर्ष काय काय चाललंय या? अरे मी स्वतः खु- खुशीने पार्टी दिली, तुम्ही नाही आले, तुमची चुकी आहे. तुम्ही पैसे काढून बोलली, तुमची चुकी आहे. ते आलेले आणि ते गावासाठी खूप करतात, काय काय करतात, हा, त्यासाठी दिली पार्टी मी.
जाऊ दे, जाऊ दे, चुकलं चुकलं माझं, मनापासून सॉरी सॉरी. बस अं, जीवन गजनी, अं, शांतभाऊ, सॉरी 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 सॉरी. मा पटकन चुकून माय माझा करायचं सवय ना, तर तोंडाच्या पटकन निघून गेलं, सॉरी. ओके ओके, माफ केलं, माफ केलं. नवीन वर्ष भांडण नको, भांडण नको, हे नको म्हणणं, अख्खं वर्ष खराब जाईल, त्यासाठी माफ केलं तर माफ केलं. चला जाऊ दे, जाऊ दे. नवीन वर्ष आहे म्हणून काही नाही, पण अशी मजाक नका करू अं, डंकी भाऊ. आम्हाला सिरियस वाटलं म्हणून आम्ही चिडलो तुमच्यावर. ओके ओके, चालते, माझी चुकी आहे.
चला मित्रांनो, एवढाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष आनंदीमय, सुखमय आणि भरभराटी जावो आणि नवीन वर्ष तुम्हाला खूप चांगलं जावो, हीच माझी अं, देवापुढे प्रार्थना. आणि चला मित्रांनो, एवढाच व्हिडिओ. दोन हजार चोवीसच्या तुम्हाला खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा.